अंगठी टाकली, पिन टाकली, पाण्यामध्ये या वेगळ्या वेगळ्या वस्तू टाकल्या. त्यातल्या काही वस्तू पाण्यात बुडाल्या बुडाल्या आणि काही वस्तू पाण्यावर तरंगल्या तरंगल्या. रबर तरंगतोय, फुगा तरंगतोय, दिसतंय ना? काही वस्तू बुडाल्या तर काही वस्तू तरंगल्या, बरोबर? आणि आपण पाण्यामध्ये काय टाकलं इथे? या पाण्यात काय टाकलं आपण? बर्फ टाकला. बर्फ काय दिसतंय? बर्फ पाण्यावर, हे पहा, बर्फ पाण्यावर, त्याला काय म्हणायचं? तरंगतो. बर्फ पाण्यावर तरंगतो. बर्फ टाकला, हे काय आहे? बर्फ. बर्फ पाण्यावर तरंगतो. कळलं? समजलं? बर्फ पाण्यावर तरंगताना का दिसतो? बर्फ पाण्यावरती तरंगताना का दिसतो? का बरं असा तरंगतो बर्फ? बघा, बर्फ पाण्यापेक्षा हलका असतो. कसा आहे बर्फ? बर्फ कसा आहे? इकडे बघा, बर्फ कसा आहे? हलका आहे. पाणी जड आणि बर्फ हलका आहे, म्हणून तो पाण्यावर तरंगतो. जेव्हा पाणी गोठून त्याचा घनरूप बर्फ होतो, वाचा वाचा, तेव्हा मूळच्या द्रवरूपापेक्षा तो हलका होतो. द्रवरूपापेक्षा तो हलका होतो. हे जे आधी बर्फाचं पाणी होतं, त्याचा बर्फ झालाय, घनरूप झालाय, मग तो हलका होतो. पाणी गोठताना म्हणजे त्याचे स्थायू अवस्थांतर होताना त्याचे आकारमान वाढते व बर्फाची घनता कमी होते, म्हणून बर्फाचे खडे पाण्यावर तरंगतात. जेव्हा पाण्याचा बर्फ होतो, पाणी कोणता अवस्था आहे? पाण्याची अवस्था कोणती? पाण्याची अवस्था नाही, हा बरोबर बरोबर, द्रव.
द्रव. द्रव. द्रव.
द्रव अवस्थेतून स्थायू अवस्थेत बर्फ होतो.
अलका.
जेव्हा हे अवस्थांतर होतं तेव्हा काय होतं? आकारमान वाढते आणि बर्फाची घनता कमी होते. पाण्याचं आकारमान वाढतं. आता आपण तो प्रयोग फ्रीजमध्ये ठेवलेला आहे, त्याच्यात पण दिसेल बर्फ होतो तेव्हा मोठं होतं. आपण त्याच्यावर पाण्याची खूण केली आहे, जेव्हा त्याचा बर्फ होणार आहे ते वरती होणार आहे, थोडंसं आकारमान वाढणार आहे. म्हणजे आकारमान वाढलं की घनता कमी होते, कळतंय? म्हणून बर्फ पाण्यावर तरंगतो, पाण्यापेक्षा कमी होते त्याची, बर्फ हलका होतो म्हणून पाण्यावर तरंगतो. एवढं समजलं?